नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मस्त ना? आम्ही पण खूप खूप मस्त आहोत. तर आज आलेले आम्ही हिंगोलीला. तर आज रक्षाबंधनला आलेलो होतो. तर काल आमच्या ताई आलेलो होत्या, त्याच्यामुळं काल यायला जमलं नाही. तर आज आलेले आम्ही रक्षाबंधनसाठी. तर इथं मस्त हिरवीगार मका आणि कपाशी आहे, तुम्हाला मी दाखवते. तर इकडं बघा आत्मानंद आणि वेद. वेद काय करत आत्मानंद? तर वेद सायकल खेळतोय. हरे कृष्ण हरे कृष्ण तर वेदला आल्यावर इथं खूप मस्ती सुचती आणि त्याला आवडतं पण बरं का इथं.
हरे कृष्ण.
तर इथं रोहन दादाची सायकल खेळू राहिला. सायकल तर खूप छान खेळवतो. आणि रक्षाबंधनसाठी आलेलो होतो. तर माझा भाऊ आहे मागं. तर हे बघा, मी तुम्हाला इथलं सगळं असं छान हिरवगार वातावरण आहे, खूप भारी आहे. हा खेळायची त्याला, खेळायची. कुठं आलो होतो आपण? कुठं आलो होतो? मामाच्या गावाला. कशाला आलता रे? कशाला आलता? नाही ना, नाही जायचंय. शाळा आहे उद्या, शाळा. हा अक्क वाढती. तर यांचं चालू होतं जेवण. तर जेवण आम्हाला पण करायचंय. आणि लहानी बहीण आता मगाशी गेली, आम्ही उस्तर थांबलेली होती. आणि खाली उतरतो का <laughs> लाडूला? खाली उतर. मोठी बहीण कालच आलेली होती, ती गेलेली घरी आणि ती पण थांबलेली होती मुक्कामी. आणि माझी लहानी बहीण पण आजच आलेली होती. आत्मानंद, आम्ही चाललोय आता दुकानमध्ये. तर इथं भावाचं त्यांचं दुकान पण आहे, तर तुम्हाला दाखवते.
पहिले.
तर इथं मस्त असं महादेवाचं छोटं मंदिर आहे, तर घराजवळच आहे. तर इथं महादेवाची पहिले इथं खूप मोठं पिपळ होतं आणि त्याच्या खाली महादेवाची आणि श्री गुरु देवदत्तांची अशी मूर्ती होती. तर मग इथं असं छोटंसं मंदिर बांधलेले. तर आम्ही आलेलो होतो दर्शनाला. तर तुम्हाला इथलं मी आजूबाजूचा सगळा परिसर दाखवते. आत्ताच्या याच्यात आहे ना खूप असं हिरवगार दिसते. आणि इथं असं अंजिराचं झाड आहे, तर याला असे खूप छान असे सारे अंजीर आलेले आहेत, ताजे ताजे आहेत आणि पिकल्यावर खात्यात ते. तर इकडं असे शोचे झाडं पण आहेत साईडला. मंदिरच खूप छान आहे, छोटं पण मस्त आहे. तर इथं घास आहे, गायांसाठी घास केलेले. आणि इथं सोलर आत्ताच बसवलेलं होतं, मागच्या वेळेस आलो त्यावेळेस नव्हतं बसवलेलं. आता इथं लाईटमुळं सोलर बसवून घेतलेले. आणि तिकडं मक्का पण आहे, तर अशी हिरवीगार छान अशी मक्का आहे. तर इथं चाळी बांधलेली त्यांनी आत्ताच नवीन. तर कांदे देत आहे माझ्यासाठी, तर कांदे घ्यायला आलेलो होतो आम्ही.
लहान पोरी आली की ना आमचे फोटो काढून घेतले काम करताना.
तर इथं कांदे भरायचं काम चालू होतं. तरी बघा सगळीकडं कांदे कांदे भरपूर भरून झालेले होते त्यांच्यावाले. आणि टिबरे टाबरे माझ्या मागे फिरत आहे. काय करते रे? दुकानातून घेतलं, मामीकडून घेतलं का मामाकडून घेतलं?
मामा.
मामाकडून घेतलं का?
हा.
हां,
मी
ते हे बघा आम्ही कांदे घ्यायला आलेले आणि कांदे भरू राहिलेत. ताई आलेले कांदे भरायला, त्यांचे कांदे भरायचे काम चालू आहे.
एकच नाही राहिली, इकडे तोंड करा ना.
कर ना. तर माझ्या काकाचं आणि त्यांचं घर आहे. माझे मोठे चुलते राहतात इकडं. आणि इकडं दत्त मंदिर आहेत, मानभाव आश्रम आहे तिथं. तर असं आज एकदम भारी वाटू राहिलं, कारण आता खूप दिवसानंतर म्हणजे आम्ही ना असंच मागच्या वेळेस पण आलो ना, त्यावेळेस पण आलो होतो ना, त्या टायमाला पण एकदम असं धावपळीमध्येच होतं. कारण की माझ्या धीराचं लग्न होतं, लग्नासाठी आलेलो होतो आम्ही. तर आता इथं असे छोटे छोटे पपईची झाडं लावलेली मी तुम्हाला दाखवते.
असे इथं छोटे छोटे ना पपईची झाडं लावलेले आहेत. या पपया मोठ्या झाल्यावरती इथं खूप पपया येत्या आणि पोरांना आवडत राहतं, त्याच्यामुळं खूप साऱ्या असा पपयांचा वानोळा राहतो. आणि इकडं आहे ना गिन्नी गवत पण लावलेलं होतं. आणि आता सध्या वावरामध्ये खूप भारी आहे. तर तिकडं थोडेसे वांग्याचे झाडं पण लावलेले आहेत. आणि माझ्या आईला आणि त्यांना पण जायचं आहे आज मामाच्या घरी, तिथं मूर्ती स्थापन केलेली होती, तर त्या कार्यक्रमासाठी जायचं आहे. तर हे बघा गिन्नी गवत लावलेली इथं, खाली सोनू वल्ल आहे. तर इथं असं मस्त हिरवगार छान म्हणून घास आहे. तर असं निसर्गरम्य वातावरणात आपण आलेले आज हिंगोलीला. तर सगळीकडे हिरवगार होतं, त्याच्यामुळं मी व्हिडिओ घेऊन राहिले आणि बघायला पण लय भारी वाटत होतं ना. तर आता आम्हाला पण निघायचे थोड्या वेळात, अजून ववळायचं आहे मला, राख्यान ते बांधायचे. आणि आपले बघा टिल्ले पिल्ले आपल्या मागाचे. इथं वांग्याचे झाडं लावलेले, हे बघा वांग्याचे झाडं, आता फुलं भरपूर लागलेले त्याला. आणि अशी इथं छोटे छोटे ना वांगे पण आलेले. हे बघा असे छोटे छोटे वांगे, काटे सोनू त्याला
बघू.
हे बघ इथं वांग आहे, छोटं छोटं वांग आहे इथं, किडलंय पण ते आता शिका, आता त्याला कळ्या लागल्या तर अजून मोठे व्हायचे ते. आणि अजून सुरुवातीला थोडेसे असे किडके काडके बारीक बारीक. चला आता आपण जाऊ घरी. मी तुम्हाला आता इकडचं त्यांच्या वावरातलं वातावरण दाखवलेले, असं हिरवगार आहे. तर आमच्या वहिनींचं साड्या असं आयते ब्लाऊज परकर वगैरे आणि किराणा दुकान आणि आयब्रोचे वगैरे असे पार्लरचे क्लायंट पण आले ना, त्या पण करून घेतात. आणि त्यांचं खूप म्हणजे दिवसभर बिझीच राहते ते. आत्ता सध्या दुकानातच आहे आणि साड्या वगैरे पण ठेवत्या. तुम्हाला आत्ता मी दुकानातलं पण दाखवलं. आणि भाऊ पण आलेला होता. आणि बघा इथं अशी विहीर आहे, त्याला असं कंपाऊंड करून घेतलेले. आणि इथं मस्त अशी कर्दळीची आहे. ए मागं सरक, चप्पल भरली ना धुंकाड.
माझी मन भरली होती.
हे बघा इथं तोंडली पण, तोंडली बघा झाडाला किती छान आलेले. तर याची भाजी होती बरं का, पण आपल्याकडं कोणी सध्या भाजी खात नाही त्याची वाली, खूप चिकट राहते ना, त्याच्यामुळं भाजी कोणालाच नाही आवडत त्याची वाली. आणि इथं थोडेसे असे फुलाचे झाडं पण लावलेले होते, ते पण दाखवते मी तुम्हाला. ही अशी लाल जास्वंद आहे, पण हिचं फुल आहे ना एकदम अशा गुलाबाच्या फुलासारखं असतं.
तिथं नाही, तिथं उगेल.
हा थांब आले मी, थांब. आणि हे पान जे आहेत ना ते असं भज्यामध्ये जर टाकले ना खूप भारी लागतं, त्याचा वास आहे ना एकदम असा ओव्यासारखा येतो. आणि हे आहे ना असं लांब फुल येतं, असं राजगिऱ्याच्या फुलासारखं असतं. आणि हे पण चाफ्याचं झाड आहे, ते अजून छोटं आहे. तर इथं गुलाबाचं झाड आहे. मी घरी 2-3 वेळेस गुलाबाची झाडं लावले बरं का, पण माझी झाडं काही येतच नाही. तर इथं गुलाबाला मस्त फुलं आलेले.
मला मालू माझी एक व्हिडिओ घ्या
ही काय तुझीच घेते ना मी.
You are under arrest.
<laughs> You are under arrest. तर हे बघा, फुलं खूप भारी. मला खूप गुलाबाचे फुलं आवडतात. मी घरी लावले होते, पण ते ना पावसाळ्यात लावले, पण माझे गुलाबाचे झाडच फुटलेच नाही, वाळून गेले ते. आणि इकडे हे चिक्कूचं झाड आहे. आम्ही लहान होतो ना तसं हे चिक्कूचं झाड आहे, तसंच आहे बरं का. आणि त्याला ना खूप असे गोड चिक्कू येतात, गावरान चिक्कू
आणला पा चंदणे कडून इनकम.
काय करताय?
फोन नका पावा, फोन पाहिला लय खतरा आहे. युट्यूब
पेढ्याचे बॉक्स आणला.
आणू का?
आता बोळेल ना तिथं पहिले.
घासून म्हणते मी.
नाही, बोळेल ना सकाळी.
घासून आता तिने.
मम्मी.
ती बसेल भीतर पा.
बापू मामा, तुम्ही दोघं पण पा. ओय.
मग आता दुसरा हत्ती घेऊन जाऊ द्या.
चालतं तसं चालतं.
नाही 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 नाही, मी नाही राजाचा वजीर बनव.
अरे.
हात कर.
पेढा खायचा पेढा.
पेढा बांधा.
दादा, पेढा खा.
आता पण वजीर करीत बसत आहे. झालं चेकट. झालं, येऊ का मग आम्ही? तर जिंकलो आम्ही.
चला ना.
घरच्या.
आडवाच आहे ना का? सरळ बसतच नाही कॅमेरामध्ये.
हा.
सरळ नाही येत.
तुला काढते.
हं?
तुला काढते.
आडवच धरला ना तू.
चला रो ना.
बोला की रेखा तू सोबत.
काय? खाशील मा हात.
त्याच्यात त्या.
कुठे होते बरं ठेव तिथं.
यायचंय मला आता.
कधी येते? चाल लगेच लगेच कर.
चुकीचं बाई, जाऊ दे.
ही आमची आजी.
खरं खरं मी खोटं वाटतं बोललो होतो.
पण आम्ही खरं खरं आणलं ना आता.
सर्व दुकान द्या आम्हाला. सर्व दुकान.
सर्व दुकान तुमचं. Bye bye.
आता बस झाली काढायची.
बापू मामा.
काही नाही, टाटा बाय बाय कर तू.
येऊ का?
आईकडून इनकमिंग कॉल ट्रूकॉलरने ओळखला.
शॅम्पू.